jai bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश Bhushan Gawai असतील, प्रकाश आंबेडकर असतील, यांनी जन सुरक्षा विधेयकचा विरोध केलेला आहे. महाराष्ट्र राज्याने हे जनसुरक्षा विधेयक मांडलेले आहे. हे आता राष्ट्रपतीकडे गेलेले आहे. जर राष्ट्रपतीने या विधेयकावरती स्वाक्षरी केली तर याचे रूपांतरण कायद्यात होईल आणि यामुळे एक प्रकारे मनुस्मृतीच्या राज्याची सुरुवात या राज्यामध्ये होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून जनतेला जे कलम 19 अंतर्गत जे मूलभूत हक अधिकार दिलेले आहेत, मग ते अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य असो, स्वतःचे मत व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य असो, सरकारविषयी बोलण्याचे स्वातंत्र्य असो, भारतामध्ये कुठेही जाण्याचे राहण्याचे स्वातंत्र्य असो, संपत्ती मिळवण्याचे स्वातंत्र्य असो, तद्वतच देशातील नागरिकाचे जे खाजगी आयुष्य आहे ते त्याच्या स्वतःचे आहे, त्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा, हस्तक्षेप करण्याचा सरकारचा अधिकार नाही. जे मूलभूत हक अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आहेत. तद्वतच
मी दिलेले हक्क अधिकार टिकवायचे असेल तर माझा काफिला पुढे न्या. जगाचा उद्धार फक्त बौद्ध धम्मामुळेच होऊ शकतो. जगाने बौद्ध धम्मावर आधारित राज्य स्थापन केले पाहिजे.
सरकारने जर आपल्यावर अन्याय अत्याचार केला तर त्या विरोधात आपण कोर्टामध्ये दाद मागू शकतो. असे सर्व हक अधिकार आता आपल्याकडून हिरावून घेतले जाणार आहेत, कारण की हे विधेयक जर लागू झाले तर आपल्यावरती सरकार कार्यवाही करून आपल्याला जेलमध्ये टाकू शकते. तद्वतच या विधेयकाचा उद्देशच हा आहे की सरकारच्या विरोधात ज्या काही कार्यवाही जनतेकडून होत असतात, ज्या काही संघटना करत असतात, उदाहरण द्यायचे झाले तर तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जर सरकारच्या एखाद्या पॉलिसीच्या विरोधात स्वतःचे मत व्यक्त केले किंवा मत व्यक्त करणाऱ्या व्यक्तीला लाईक केले, कमेंट केले किंवा त्याच्या पोस्टला शेअर केले तरी देखील तुमच्यावरती सरकार कार्यवाही करू शकते. पोलिसांना डायरेक्ट अधिकार देण्यात आलेले आहे तुम्हाला अटक करण्याचे. कोर्टाच्या नियमानुसार ज्या गुन्ह्याला 7 वर्षापेक्षा अधिक शिक्षा दिली जाते अशाच केसच्या बाबतीत पोलीस जनतेला अटक करू शकतात, परंतु अटक करण्यापूर्वी कोर्टाची परवानगी घेणे आवश्यक आहे. तद्वतच अटक केल्यानंतर 24 तासाच्या आत कोर्टामध्ये हजर झालेच पाहिजे असे बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेले आहे. परंतु हा कायदा जर लागू झाला तर तुम्ही या कायद्याच्या विरोधात कोर्टामध्ये दाद मागू शकणार नाही. जर सरकारला वाटले की जनतेचे किंवा संघटनेचे अमुक तमुक कार्य सरकारच्या विरोधात आहे तर ते तुमच्यावर कार्यवाही करू शकतात. उदाहरण द्यायचे झाले तर उद्या सरकारला असे वाटले की बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सरकारसाठी घातक आहे तर ते जयंतीवरती निर्बंध आणू शकतात. jai bhim बोलणे म्हणजे अर्बन नक्षलवादाचा प्रकार आहे असे म्हणून ते तुमच्यावरती कार्यवाही करू शकतात. बौद्ध धम्माचा प्रसार प्रचार करण्याचा प्रयत्न केला तरी कार्यवाही करू शकतात. 22 प्रतिज्ञाचा प्रचार केला तरी कार्यवाही करू शकतात. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथांचा प्रचार केला तरी कार्यवाही करू शकतात. भारतीय संविधानाचा प्रचार केला तरी कार्यवाही करू शकतात. म्हणजे एक प्रकारे हम करोसा कायदा हा आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांनी याविषयी माहिती दिलेली आहे. तद्वतच जे विद्वान विचारवंत लोक आहेत त्यांनी देखील या कायद्याला विरोध केलेला आहे. जवळजवळ 13,000 लोकांनी या कायद्याला विरोध केलेला आहे. बऱ्याचशा लोकांना या कायद्याविषयी माहीत नाही. इनडायरेक्टली हा कायदा जनतेवरती सोपवून मनुस्मृती लागू करण्याचे षडयंत्र चालू आहे. महाराष्ट्र राज्याला सुरक्षा विधेयक आणण्याचा घटनेने अधिकार दिलेला नाही, हा केंद्र सरकारचा अधिकार आहे. तरी देखील केंद्र सरकारच्या अधिकारावरती अतिक्रमण करून राज्य शासन सुरक्षा नावाने कायदे करत आहेत. सुरक्षा हे जे विषय आहेत ते केंद्राचे आहेत. सुरक्षाशी संबंधित कायदे करण्याचा अधिकार हे केंद्राचे आहेत असे बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानामध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की केंद्राने कोणत्या विषयावरती कायदे करायचे आहे, राज्याने कोणत्या विषयावरती कायदे करायचे आहे. सुरक्षा या विषयावर कायदे करण्याचा अधिकार हा केंद्राचा आहे, परंतु यावरती अतिक्रमण राज्य शासनाने करून सुरक्षा विषयावरती कायदा केल्याचा प्रकार घडलेला आहे. जनसुरक्षा विधेयक असे या विधेयकाचे नाव आहे, परंतु या विधेयकाचा उद्देश हा आहे की देशामध्ये, राज्यामध्ये शहरी नक्षलवाद वाढत आहे, अर्बन नक्षलवाद वाढत आहे आणि याला आळा घालण्यासाठी ह्या कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. सरकारला जर असे वाटले की हे नक्षलवादाचा प्रकार आहे तर त्यावरती तुमच्यावर कार्यवाही करू शकते, तुमची संघटना रद्द करू शकते. तद्वतच जर सरकार तुम्हाला ताब्यात घेतले तर तुमची सर्व संपत्ती जप्त होऊ शकते, तुम्हाला जेलमध्ये टाकले जाऊ शकते, एक प्रकारे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल आणि या विरोधात तुम्ही कोर्टात दाद मागू शकत नाही असे साफ शब्दात त्या कायद्यामध्ये लिहिलेले आहे. थोडक्यातच काय, बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या मूलभूत अधिकारावरती गदा आणणारा हा कायदा आहे. असा कोणताही कायदा जो असे म्हणतो की अमुक तमुक एखादी घटना या व्यक्तीने केली, एखादा गुन्हा व्यक्तीने केला तर त्या विरुद्धात तो कोर्टात दाद मागता त्याला जाता येणार नाही, असा कायदा करणे म्हणजे एक प्रकारे लोकशाही संपवणे, लोकांच्या जगण्याचा, अभिव्यक्त होण्याचा अधिकारच हिरावून घेण्यासारखा आहे. ही एक प्रकारे मनुस्मृती लागू करण्याचा षडयंत्र आहे, कारण मनुस्मृतीमध्ये लिहिलेले आहे की तुम्हाला मत मांडण्याचा अधिकार नाही, जे काही मनुस्मृतीमध्ये लिहिलेले आहे त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. त्याच्या विरुद्धात तुम्ही कुठेही दाद मागू शकत नाही. उलट dr ambedkar यांनी संविधान लिहिले आणि संविधानामध्ये जर तुमच्यावरती एखादा गुन्हा नोंद झाला तरी तुम्ही त्या विरोधात कोर्टात दाद मागू शकता, तुमचे काय मत आहे ते मांडू शकता. संविधानाच्या चौकटीत राहून प्रत्येकाला आपले विचार व्यक्त करण्याचा, देशामध्ये कुठेही जाण्याचा, संपत्ती गोळा करण्याचा, मोर्चा काढण्याचा, संघटन करण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेच्या माध्यमातून दिलेले आहे. परंतु यावरती आता गदा आणण्याची शक्यता आहे. हे विधेयक जर पारित झाले, या विधेयकावरती जर राष्ट्रपतीने स्वाक्षरी केली तर एक प्रकारे पेशवाईचे राज्य आल्याशिवाय राहणार नाही, पेशवाईचे राज्य आल्याशिवाय राहणार नाही. विरोधी पक्ष हा मजबूत असेल तरच लोकशाही ही टिकू शकते असे बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर वकिलांच्या समोर भाषण करताना पुण्यामध्ये म्हणाले होते की लोकशाही टिकवायची असेल तर तीन गोष्टी कारणीभूत असतात. एक म्हणजे त्या देशाचा विरोधी पक्ष मजबूत असला पाहिजे, तेथील मीडिया ही मजबूत असली पाहिजे आणि लोकांना देखील कायदेविषयी ज्ञान असले पाहिजे, लोक देखील जागृत असले पाहिजे, तद्वतच पारदर्शक पद्धतीने निवडणुका झाल्या पाहिजेत. परंतु सध्या देशामध्ये याच्या अगदी उलट होत आहे. नेपाळ आणि श्रीलंका आणि बांगलादेशसारखा विद्रोह देशामध्ये होऊ नये ह्या अगोदरच अशा प्रकारचे कायदे करून लोकांच्या आंदोलन विद्रोह करण्याचा अधिकार हिरावून घेतला जात आहे. जेणेकरून लोकांनी जर विचार केला की सरकारच्या या कायद्याविरोधात आपण आंदोलन केले पाहिजे, बाबासाहेबांनी जे हक्क अधिकार आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत ते अधिकार मिळवण्यासाठी आपल्याला आंदोलन केले पाहिजे असा विचार त्यांच्या मनात येऊ नये. जर हा विचार मनात आला तर सरकार आपल्या विरोधात कार्यवाही करू शकते, जेलमध्ये टाकू शकते, आपली संपत्ती जप्त करू शकते आणि या विरोधात आपण कोर्टात दाद देखील मागू शकत नाही अशी भीती लोकांच्या मनात निर्माण होईल आणि लोक सरकारच्या कोणत्याही पॉलिसीच्या विरोधात आवाज उठवणार नाही. तद्वतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे हक्क अधिकार त्यांना दिलेले आहेत ते हक्क अधिकार देखील मागणार नाही आणि अशा पद्धतीने बाबासाहेबांचे संविधान संपून या देशामध्ये मनुस्मृती पेशवे आल्याशिवाय राहणार नाही, मनुस्मृती पेशवे आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकर, सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी या कायद्याचा विरोध केलेला आहे. सर्व बहुजन लोकांनी एकत्र येऊन हा कायदा लागू होऊ नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे, तरच आपले बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दिलेले हक्क अधिकार टिकून राहतील. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.